श्री विठ्ठल मंदिर निपाणी येथे पारायण सोहळा संपन्न. निपाणीतील पुरातन श्री विठ्ठल मंदिर, बागवान गल्ली येथे अनेक दशकानंतर दरवर्षी प्रथमच अखंड नाम हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा श्री विठोबा देव फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आला. हा सोहळा अतिशय उत्साहात व भावपूर्ण वातावरणात पार पडला. दिनांक 10/8/2024 रोजी गुढी उभारून सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. या सोहळ्याच्या हरिभट्ट परशुराम महाराज, हरिभट्ट बळी महाराज, बळीराम महाराज तांबेकर, हरिभट्ट हिरेमठ महाराज, हरिभट्ट डॉक्टर शिवाजी महाराज पन्हाळकर, हरिभट्ट भगवत महाराज, संत युवा कीर्तनकार हरिभट्ट सत्यजित महाराज निकाडे, हरिभट्ट अर्जुन महाराज जाधव, हरिभट्ट राजू महाराज सुतार, हरिभट्ट कुलदीप महाराज साळुंके यांच्या सुश्राव्य प्रवचन व कीर्तनाचा लाभ निपाणी व निपाणी परिसरातील असंख्य भाविकांनी घेतला. दिनांक 16 रोजी भव्य नगर प्रदक्षिणा दिंडीचे आयोजन करण्यात आले. नगर प्रदक्षिणा दिंडी मार्गात येणारे श्री महालक्ष्मी मंदिर, दत्त मंदिर, राम मंदिर, हनुमान मंदिर, महादेव मंदिर येथे आरती करण्यात आली. तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून जय जयकार करण्यात आला. दिनांक 17 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत हरिभट्ट परायण निवृत्ती महाराज जगताप, आळंदी देवाचे यांचे काल्याचे कीर्तन झाले. पखवाज साथीचा सेवा युवा कीर्तनकार हरिभट्ट सत्यजित महाराज निकाडे, हरिभट्ट नितीन महाराज पोळ, हरिभट्ट यश महाराज शेवाळे, हरिभट्ट सचिन चौगले, हरिभट्ट ओमकार कांबळे, हरिभट्ट पंकज माळुंगे, हरिभट्ट ओम कदम यांनी केले. तसेच निपाणी परिसरातील अनेक गावातील टाळकरी या सोहळ्याच्या उत्साहाने सहभागी झाले. व्यासपीठ चालक म्हणून हरिभट्ट वसंत महाराज जाधव तर पारायण अधिष्ठान सेवा हरिभट्ट सतीश काजवे महाराज यांनी सेवा दिली. विणकरी म्हणून हरिभट्ट सखाराम महाराज संकपाळे यांनी आपली सेवा दिली. तसेच सोहळ्याची सांगता श्री विक्रमादित्य धुमाळ दाम्पत्य यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा व त्यानंतर महाप्रसाद आयोजित करून झाली. सोहळ्याच्या नियोजनात श्री महालिंगांना कोटेवाले, श्री बाळासाहेब तिप्पेसर आदींच्या मार्गदर्शनाखाली माऊली युवक मंडळ, सदानंद पायी दिंडी सोहळा यांच्या विशेष सहकार्य लाभले.
तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. राधा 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 कृष्ण.
गा.